अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव हे गाव गोदावरी नदीच्या काठी वसलेले असून त्यास दक्षिण गंगेमुळे तीर्थस्थानाचे महत्त्व आले आहे. हजारो वर्षाची परंपरा या कोपरगावास लाभलेली आहे. याच कोपरगाव शहरात सराफ बाजाराजवळ असणाऱ्या गोदावरी तीरी हे प्राचीन रामेश्वर मंदिर स्थित आहे. या रामेश्वर मंदिराचा नुकताच एक शिलालेख प्रसिद्ध झालेला आहे. हा शिलालेख शोधण्यात माझे थोडे सहकार्य लाभले याचा मला खूप आनंद होत आहे. या शिलालेखाचे वाचन श्री अनिल दुधाने सर यांनी केलेले आहे. Maratha फौजेची विश्रांती स्थळे उभारणारे राजश्री आपाजी व गंगाजी जोश कुलकर्णी म्हणजेच गंधे घराण्याचा धर्मकार्याविषयी असलेला छत्रपती थोरले शाहू महाराजांच्या कारकिर्दीतील हा शिलालेख आहे. सदर शिलालेख हा उठाव स्वरूपाचा असून नऊ ओळींचा देवनागरी लिपीतील मराठी भाषेत कोरलेला आहे. लेखाची शिळा चौकोनी आकाराची असून त्यावरील अक्षरे एकसारखी आहेत. सदर शिलालेखावर सध्या नवीन रंगरंगोटी केल्यामुळे लेखाची अक्षरे पूर्ण विद्रूप झाली असून लेखाच्या अक्षरांचा रेखीवपणा निघून गेला आहे, तर काही ठिकाणी अक्षरे तुटून खराब झाली आहेत. थोड्या प्रयत्नाने शिलालेख सहज वाचता येतो. या शिलालेखाचे वाचन आपण फोटोमध्ये बघू शकता. आता या शिलालेखाचा अर्थ जाणून घेऊया. शालिवाहन शकाच्या सोळाशे सत्तराव्या वर्षी विभव नाव संवत्सरात अश्विन शुद्ध दशमी म्हणजेच एकवीस सप्टेंबर सतराशे अठ्ठेचाळीस वार बुधवार विजयादशमीच्या दिवशी राजश्री गंगाजी त्र्यंबक व आपाजी त्र्यंबक कुलकर्णी जोशी कसबे हंगे तरप रांजणगाव जुन्नर सरकार यांनी कष्टाने किंवा श्रमदानाने खोदलेल्या विहिरीजवळ किंवा पाण्याच्या मुबलक साठा म्हणजे जवळ गोदावरी नदी आहे असलेल्या मौजे कोपरगावी श्री रामेश्वर महादेव मंदिर स्थापन केले किंवा बांधले. याचबरोबर नदीकाठी शिवाची म्हणजेच महादेवाची कृपा आपल्यावर कायम राहो याकरिता घाट बांधून तो समर्पित केला. आता या शिलालेखाचे महत्त्व जाणून घेऊया. राजश्री आपाजी व गंगाजी त्र्यंबक उपनाम गंधे म्हणजे जोश कुलकर्णी हे दोघे भाऊ दिल्लीतील Maratha फौजेचे सेनापती अंताजी माणकेश्वर गंधे यांचे चुलत भाऊ आहेत. त्यांना राजश्री ही उपाधी असल्याने ते लोक प्रभावशाली व कुलकर्णी घराण्यातून होते. यावरून त्यांना समाजात मानाचे स्थान होते. त्यांनी श्रम विहिरीसारख्या जलसंधारण प्रकल्पाजवळ कोपरगाव येथे त्यांच्या सहभागातून व त्यांच्या आदेशाने रामेश्वर मंदिर व नदीवर घाट बांधून ईश्वर प्रित्यर्थ भक्तिभावाने एक मोठे धार्मिक व सामाजिक कार्य केले आहे. त्यांचे गाव कसबे हंगे रांजणगाव सरकार येथे देखील हंगेश्वराचे मंदिर बांधले असून याच गावात एक मोठी बारव देखील त्यांनी बांधलेली आहे. यावरून हे घराणे धार्मिक दानी व सामाजिक व तसेच पारंपरिक क्षेत्रामध्ये अग्रेसर होते हे सिद्ध होते. यावरून हा शिलालेख पाणी, श्रम, भक्ती यांचेच एकत्रित प्रतीक असलेला हा शिलालेख आहे आणि हेच या लेखाचे महत्त्व आहे.
गंधे हे उपनाम थोरले छत्रपती शाहू महाराज यांनी या कुळाचे प्रमुख सरदार अंताजी माणकेश्वर यांना दिले व ते पुढे चालत राहिले. वरील आबाजी म्हणजेच आपाजी व गंगाजी गंधे हे कामरगाव संस्थांच्या धर्मकार्याचा सर्व कारभार पाहायचे. अंताजींच्या आधिपत्याखाली असलेले कामरगाव, हंगे, पारनेर, चास, राशीन येथपासून थेट सासवड, ग्वाल्हेर, गौतमपुरा, दिल्ली, कुंजपुरा, मेरठ, इटावा इत्यादी अनेक ठिकाणी येथील सर्व मंदिरे, सैन्य विश्रांती स्थळे वगैरे हे उभारण्याची जबाबदारी आबाजी व गंगाजी यांच्यावर होती. हे Maratha फौजेचे दिल्लीतील पहिले सेनापती व पानिपतवीर सरदार अंताजी माणकेश्वर गंधे यांचे चुलत भाऊ होते. या मंदिराचे स्वरूप सभामंडप व गर्भगृह असे आहे. सभागृहात डावीकडे गणपती व उजवीकडे देवीची मूर्ती आहे आणि गाभाऱ्यात महादेवाचे शिवलिंग आहे. सध्या या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. आपण कधी कोपरगावला आल्यास या ठिकाणी नक्की भेट द्यावी. धन्यवाद.